श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पाहून दुर्लक्ष करू नका. मोठ्या स्वरूपात जीवन बदलणारा चमत्कार आपण प्राप्त करणार आहात. आता एक मोठी लॉटरी, बक्षीस रक्कम पुढील 12 तासाच्या आत तुमच्यासाठी काहीतरी चांगले घडेल. जर तुमचा देवावर विश्वास असेल तर आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब जरूर करा आणि आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी कृपया व्हिडिओला लाईक करा. तुमचे हात प्रचंड प्रमाणात पैसा आकर्षित करतील आणि तुम्हाला तुमच्या जीवनात भरपूर संपत्ती वाहताना दिसेल. मी प्रार्थना करते की आशीर्वाद तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला पुढील अनेक वर्ष आनंद, तृप्ती आणि पैसा भरपूर घेऊन येऊ दे. देव म्हणतो, मी तुम्हाला आशीर्वाद, अमर्याद आरोग्य, पैसा आणि यश मिळवून देणार आहे. म्हणून जर तुम्हाला देवाकडून काही चमत्कारिक चिन्ह अनुभवायचे असतील तर हा व्हिडिओ निष्कर्षापर्यंत पाहत राहा. तुम्ही भाग्यवंत ठराल. देव तुमच्याशी एकनिष्ठ राहील, कारण तुम्ही त्याच्याशी एकनिष्ठ राहिला आहात. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असल्यास स्वामी आई मी तुझं बाळ आहे असं टाईप करा. तुम्ही भाग्यवंत ठराल. स्वामींवर विश्वास ठेवा आणि ते आपल्या जीवनात त्यांची वचने पूर्ण करतील. या महिन्यात तुम्ही चमत्कारी घटकांच्या मालिकेची अपेक्षा करू शकता, ज्यामुळे तुम्हाला आनंद, उपचार आणि वैयक्तिक चिन्ह अनुभवायला मिळणार आहेत. विकास तसेच अनुकूलता आणि चांगली बातमी मिळेल. तुमचा उपचार आणि तुमची समृद्धी द्वार होईल. हे तुमचे स्वतःचे प्रयत्न नाही, तर तुमच्या स्वर्गीय पित्याची दया आहे. देव त्यांच्या लोकांना आरोग्य आणि पुनर्प्राप्तीची खात्री करून देतो, जेणेकरून त्यांना भरपूर शांतता आणि सुरक्षितता मिळावी. माझ्या मुला, या जगात कोणीही तुला साथ देऊ दे किंवा नाही, मी तुला सदैव पाठिंबा देईल आणि माझा हा विश्वास आहे, जोपर्यंत मी तुझ्या पाठीशी आहे तोपर्यंत तुझ्या या जगात कोणीही काहीही बिघडवू शकणार नाहीस. तू तुझ्या या जगात काहीही करू शकतोस. माझ्या मुला, तुझ्याबरोबर नसल्यास देवाची साथ तुला नसेल तर तू काहीही करू शकत नाहीस. माझ्यावर सर्वात जास्त विश्वास ठेव. विश्वास असल्यास होय स्वामी आईवर विश्वास आहे असं टाईप करून तुमची सहमती दर्शवा. तुम्ही विचारलेला संदेश धार्मिक भावना आणि विश्वासावर आधारित आहे. यामध्ये आपण काही गोष्टींचा विचार करणे आवश्यक आहे.
भक्ती आणि श्रद्धा. देवावर विश्वास ठेवणे आणि त्यांच्यावर श्रद्धा असणे हे खरोखर महत्त्वाचे आहे. देव आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवतो, पण हे बदल आपल्याला परिश्रम, संयम आणि योग्य विचारांनी साध्य करावे लागतात. केवळ चमत्कार घडण्याची वाट पाहण्यापेक्षा आपल्या कृतीमध्ये श्रद्धा आणि सातत्य ठेवणे महत्त्वाचे आहे. देव म्हणतात, आर्थिक प्रबोधना आणि श्रद्धेचा उपयोग करताना इंटरनेटवर अशा प्रकारचे संदेश अनेकदा आपले लक्ष वेधून घेण्यासाठी तयार केले जातात. लॉटरी जिंकाल किंवा प्रचंड पैसा मिळेल अशा गोष्टी सांगून भक्तांचा विश्वास मिळवण्याचा प्रयत्न केला जातो. यासाठी सावध राहणे गरजेचे आहे. देवावर श्रद्धा ठेवली तरी मेहनत आणि जबाबदारी करणं हे आपल्याच हातात आहे. देव म्हणतात, बाळा, स्वतःवर विश्वास ठेवा. देव आपल्याला मदत करतो, पण त्यासाठी स्वतःच्या प्रयत्नांना प्राधान्य देणे सुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहे. देव म्हणतात, भगवद्गीता सांगते की देव आपल्याला फक्त योग्य मार्गच दाखवतो, पण त्या मार्गावर चालायचे काम आपले आहे. खोटी प्रलोभने टाळा. जर एखादा व्हिडिओ किंवा संदेश तुम्हाला काहीतरी मोठे मिळेल असे सांगतो, तर अशा गोष्टींवर विचारपूर्वक लक्ष ठेवा. देव म्हणतो, तुमच्या विश्वासावर ठाम राहा, कारण प्रतिकूल परिस्थितीतही मी पडद्यामागे राहून दैवी परिवर्तन घडवून आणण्याचे काम करत आहे, हे लक्षात ठेवा. माझ्या प्रिय बाळा, मी नेहमीच तुझ्यावर असतो, तुझ्याबरोबर असतो, तुला मार्गदर्शन करत असतो आणि तुझे संरक्षण सुद्धा मी करत असतो. तुला संरक्षण देणे महत्त्वाचे आहे. भगवद्गीता सांगते की देव आपल्याला फक्त योग्य मार्गच दाखवतो, पण त्या मार्गावर चालायचे काम आपले आहे. खोटी प्रलोभने टाळा. जर एखादा व्हिडिओ किंवा संदेश तुम्हाला वारंवार काहीतरी मोठे मिळेल असे सांगतो, तर अशा गोष्टींवर विचारपूर्वक लक्ष ठेवा. देव म्हणतो, तुमच्या विश्वासावर ठाम राहा, कारण प्रतिकूल परिस्थितीतही मी पडद्यामागे राहून दैवी परिवर्तन घडवून आणण्याचे काम करत आहे, हे लक्षात ठेवा. माझ्या प्रिय बाळा, मी नेहमीच तुझ्याबरोबर असतो, तुला संरक्षण करत असतो, तुला मार्गदर्शन करत असतो आणि तुझे संरक्षण करत असतो.
स्वर्गाच्या खिडक्या जशा जशा उघडतात तसे तसे आशीर्वाद तुमच्यावर न थांबणाऱ्या शक्तीने उठतात. प्रेम उतू जाईल आणि तुमचा आत्मा उदारपणे आणि प्रेमळपणाने भरेल. समृद्धी तुम्हाला अशा मार्गाने विपुलतेकडे मार्गदर्शन करेल जे तुम्हाला कधी शक्य वाटले नव्हते. बरे होणे तुमच्यावर उतरेल. भूतकाळातील जखमा सुधारतील आणि तुम्हाला संपूर्णतेचा मार्ग मिळेल. जसे तुम्ही यश अनुभवता तसे तुमचे हृदय प्राप्त करण्यासाठी ते खुले ठेवा. तुमच्या जीवनात येणारी विपुलता स्वीकारा, कारण ते माझ्या विश्वासूपणाचे आणि तुमच्यावरील प्रेमाचे लक्षण आहे. कोणत्याही गोष्टीची शंका किंवा भीती आता सोडून द्या. परमेश्वर तुमच्यासोबत चालायला आला आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ, हा संदेश शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी ठराल तर भाग्यवंत व्हाल. राजाच्या मुलीला आलेला स्वामींचा अनुभव हा एक अद्वितीय आणि आध्यात्मिक प्रवास आहे, जो तुझ्या जीवनाला नवी दिशा देतो. हा अनुभव तिच्या आत्मशोधाचा भाग आहे आणि तिच्या जीवनातील अनेक पैलूंवर प्रकाश टाकतो. हा अनुभव वर्णन करताना आपण तिच्या मनातील भावना, तिच्या स्वभावातील बदल आणि तिच्या आध्यात्मिक जागृतीचा संपूर्ण प्रवास जाणून घेण्याचा प्रयत्न करू. एका राजाच्या मुलीला बालपणापासूनच वैभवशाली आणि ऐश्वर्यपूर्ण जीवन मिळालं होतं, परंतु तिच्या मनात एक प्रकारचा अस्वस्थपणा होतो, कायम राहत होता. राजमहलातील चकाकी, धनदौलत आणि आनंद सोहळे यामध्ये तिचं मन स्थिर राहत नव्हतं. तिच्या मनात अनेक प्रश्न होते. खरं सुख कशात आहे? जीवनाचा खरा अर्थ काय आहे? एके दिवशी त्या राज्यात एक महान संतांचे आगमन झाले. स्वामींचं व्यक्तिमत्व अतिशय तेजस्वी होतं आणि त्यांचं जीवन अत्यंत साधं सरळ होतं. त्यांनी साऱ्या राज्यात एक वेगळाच आध्यात्मिक आनंद फुलवला होता. लोक त्यांच्या प्रयत्नांना, प्रवचनांना हजेरी लावू लागले आणि त्यांच्या शब्दांमधून जीवनाचे गूढ रहस्य उलगडत होते.
देव म्हणतात, राजकुमारीला स्वामींच्या बद्दल ऐकून मोठी जिज्ञासा निर्माण झाली. ती प्रथम संकोचाने त्यांना भेटायला गेली, कारण राजकुमारीने आपले जीवन सर्व ऐश्वर्यात घालवले होते. म्हणून तिचा अहंकार तिच्या पायात अडथळा बनवत होता. पण स्वामींच्या पहिल्या भेटीतच तिला त्यांच्या डोळ्यातील करुणा आणि शांतता जाणवली होती. स्वामींनी त्या राजाच्या मुलीला विचारलं, मुली, तुला खरं सुख मिळालं आहे का? राजकुमारी निरुत्तर झाली. स्वामींनी तिला ध्यानाची महती सांगितली आणि तिला जीवनात साधेपणा स्वीकारण्याचा सल्ला दिला. राजकुमारीने स्वामींच्या शिकवणुकीचा अभ्यास करायला सुरुवात केली. ध्यान, योग आणि स्वतःला ओळखण्याच्या प्रक्रियेत ती पूर्णपणे गुंतून गेली. प्रारंभी तिच्या मनात अनेक विचार आणि अडथळे आले, परंतु स्वामींच्या मार्गदर्शनाखाली ती त्यांच्यावर मात करू शकली. काही महिन्यांच्या साधनेनंतर राजकुमारीच्या आयुष्यात एक खूप मोठा असा बदल घडला. तिने अनुभवलेली अंतर्गत शांती आणि आनंद हा पूर्णपणे द्विगुणित झाला होता. तो आनंद अवर्णनीय होता. एके दिवशी ध्यानाच्या अवस्थेत तिला एक गूढ प्रकाश जाणवला. त्या प्रकाशातून तिला समजलं की खरं सुख बाहेर नाही तर आपल्या आतच लपलेलं आहे. तिच्या दृष्टिकोनात बदल झाला. राजमहालातील ऐश्वर आता तिला महत्त्वाचं वाटेनासं झालं. तिला लोकांच्या दुःखांची जाणीव झाली आणि ती त्यांना मदत करण्यासाठी पुढे धावून आली. पुढे चालून राजकुमारीने स्वामींच्या शिकवणुकींनी प्रेरित होऊन राजकुमारीने आपल्या राज्यात एक मोठा असा आश्रम उभा केला. ती राजकुमारी पुढे चालून गरजू लोकांना अन्न, वस्त्र आणि शिक्षण पुरवू लागली. ती स्वतःही ध्यान आणि योग शिकवू लागली. त्यामुळे लोकांना मानसिक आणि आध्यात्मिक शांती मिळाली. राजकुमारीचा हा प्रवास पाहून स्वामींनी तिला आशीर्वाद दिला.
त्यांनी सांगितलं, मुली, तू आता खऱ्या अर्थाने राजकुमारी झालीस, कारण तुझं हृदय आता गरीब लोकांच्या सेवेसाठी खुलं झालं आहे. त्यामुळे तू आता खरी सुख बघणार आहेस. राजकुमारीला आलेला स्वामींचा अनुभव हा केवळ तिच्या जीवनाचाच नव्हे तर अनेक लोकांच्या जीवनाचा आधार बनला. त्यातून तिने शिकलेला संदेश होता की आनंद, सुख हे फक्त ऐश्वर आणि समाधानात नाही. शांती आणि समाधान ही बाह्य वस्तूंमध्ये नाही, ती आपल्या आत आहेत. तिचा हा प्रवास प्रत्येकाला प्रेरणा देतो की जीवनात सच्चा आनंद शोधण्यासाठी आपणही स्वतःच्या आत डोकावलं पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला हा राजाच्या मुलीला आलेला अनुभव आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि आपलं हे भक्तिमय चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.